भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा येथे चोरट्यांनी तीन बैल एक गाय चोरून चोरटे पसार. भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा गावातील शेतकरी समाधान रामदास गाडेकर यांच्या गावात लागत असलेल्या शेतातून अज्ञात चोरट्यांनी तीन बैल एक गाय चोरून नेल्याची घटना सोमवारी रात्री बारा ते एक वाजेच्या दरम्यान घडली. चोरट्यांनी एकूण दोन लाख रुपये किमतीचे जनावरे चोरून चोरटे पसार झालेले आहे. बैल चोरीच्या घटनांमुळे थिगळखेडा गावातील पशुधन शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहिरे यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला असून लवकरात लवकर चोरांच्या मुसक्या आवळण्यात येईल.
समाधान रामदास गाडेकर, राहणार थिगळखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. सोमवारी रात्री बारा एकच्या सुमारात रात्री बारा एकच्या सुमारात तीन बैल व एक गाय चोट्ट्यानं खोटामोड केल्यात.
अच्छा, अ, अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेत का?
आ- अन्य चोट्ट्याने चोरून नेल्यात तात्काळ.
आणि किती लाखाचा यवज होता तुमचा?
दोन अ- अडीच पावणे तीन लाखाचा योजना होती.
हे माझा मुलगा आहे, याचे ब- बैल अ, काल रात्री बारा एक वाजता चोरून नेले आणि तीन बैल एक गाय अ, सोडून नेले, खुटा मोड केला आणि हे परेशानी ते दुष्काळ असल्यामुळं जास्त परेशानी ते. पोलीस प्रशासन यांना हात जोडून विनंती आहे की न- तात्काळ चौकशी करून लवकरात लवकर आमचे ढोराचा तपास लावणे ही माझी विनंती.
अ, या ठिकाणी तुमचे किती अ, किती वाजे आणि पोलीस प्रशासनाला तुम्ही काय?
येणार नाही.